जय भवानी,
शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम, नमो पार्वतीपते, हर हर
जय हनुमान, जय हनुमान, महादेव,
हर हर बेळगावमधील सर्व धारकरी आणि माझ्या माता भगिनी, जमलेले हजारो शिवभक्त, दरवर्षीप्रमाणे आज देखील गेल्या काही दशकांच्या परंपरेनुसार आपण सारेजण दुर्गा माता दौडीच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले आहोत. मावळ्यांना सगळ्यांना वाटत होतं पाऊस येईल, परंतु पाऊसही नाहीये आणि निसर्गाचं कोणतंही सावट नाहीये. आणि जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा गुडघा गुडघा चिखलामध्ये सुद्धा या ठिकाणी दौड निघालेली आहे. हे मावळे त्या शब्दांची आठवण करून देतात. भीतीनं आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा आणि आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा आणि दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. त्या गीतातले हे शब्द आहेत आणि हे शब्द भीतीनं आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, हे जर मागच्या 7 दिवसांमध्ये कोणी जगले असतील तर ते या बेळगावच्या धारकऱ्यांनी जगलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून ही जी हजारोंची संख्या दिसतीये याला कारण छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी या राष्ट्रामध्ये निर्माण केलेलं धार्मिक अधिष्ठान हिंदवी स्वराज्य आणि याच्या नंतर 300 वर्षांच्या नंतर या सर्व हिंदू बांधवांवरती, माता भगिनींवरती, तुमच्या माझ्यावरती राष्ट्रीयत्वाचे संस्कार व्हावेत म्हणून पूजनीय वंदनीय भिडे गुरुजींनी या सर्व प्रांतामध्ये येऊन जे हे बीज रोवलं काही दशकं आधी, ही जी नजर जाईल तिथपर्यंत दिसणारी धारकऱ्यांची जी गर्दी आहे ना, तो भिडे गुरुजींनी रचलेला पाया आहे. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेणे केला प्रतिपाळ, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश म्हणतात. तो गुरुजींनी रचलेल्या पायावरती आज ही ध्वजा या ठिकाणी फडकतीये. हा जो सगळा महासागर दिसतोय, हा जो सगळा धारकऱ्यांचा सागर दिसतोय, त्याला कारण या सगळ्या मंडळींनी मागची 30 एक वर्ष अथक केलेली मेहनत आहे. पण मायबाप हो, मी दरवर्षी येतो, छत्रपतींवरती हिंदुत्वावरती बोलतो. आज आपल्याकडे आदरणीय राहुलजी आलेले आहेत, आपल्याला सगळ्यांना त्यांचं ऐकायचं आहे. म्हणून मी तर मागचे 4 दिवस कानाकोपऱ्यात फिरतोय आणि बोलतोय. मी तुम्हाला वक्ता नवीन नाही, घरच्या आपल्याला त्यांना ऐकायचंय म्हणून मी इतर कुठलाही प्रसंग सांगणार नाही. परंतु मला तुम्हाला एक सांगायचंय, हे कार्याचं स्वरूप जसजसं व्यापक होत जातं, जसजशा त्याच्या मर्यादा त्या मोठ्या होतात, मोडल्या जातात आणि ते अमर्याद होतं, त्याचं स्वरूप फार मोठं होतं. तस तसं मोठ्या झालेल्या कार्यामध्ये विघ्न संतोषीपणा हा आपसुकच येतो. हे अगदी हिंदवी स्वराज्याच्या पासून उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य मोठं झाल्यानंतर परकीय शत्रूंसोबतच स्वकीय शत्रूंचा त्रास सुद्धा स्वराज्याला फार झालेला होता. त्यामुळे अत्यंत पवित्र असलेल्या या धर्मकार्यामध्ये, राष्ट्रकार्यामध्ये मनामध्ये काहीतरी गुप्त आणि सुप्त हेतू ठेवून कुठंतरी काहीतरी चलबिचल करण्याचे प्रयत्न अनेक हितशत्रूंचे, गुप्त शत्रूंचे चालू असतात. या राष्ट्रकार्यातनं कुणाला मोठा नेता व्हायचं नाहीये, इथं असलेल्या कुणाची तशी महत्वाकांक्षा नाहीये. इथं सगळ्यात मोठा कोण आहे तर तो भगवा ध्वज आहे आणि सगळ्यात वंदनीय कोण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्यामुळे असं जर काही विक्षिप्त विघ्न या महान कार्याच्या आड जर कोण करत असेल, असे हेवे दावे पाडून टाकण्याची जबाबदारी पुढच्या काळामध्ये आपल्यावर आहे. स्वराज्य निर्माण करताना जसं शिवरायांनी अफजल खान फाडला, लाल महालामध्ये शिरून शाहिस्ते खानाची बोटं तोडली. मी ग्रामीण भागामध्ये फिरतोय आणि या सगळ्या भागांमध्ये त्या ठिकाणी बाकीच्या मुंबई पुण्याच्या शहरांपेक्षा सुद्धा अफजल खान वधाचे बॅनर या ठिकाणी अधिक झळकलेले दिसतात. ते काय पराक्रम आहे. कुठलंही शासन असो त्या बॅनरवर बंदी आणू शकतात, पण शिवरायांनी केलेल्या इतिहासावर कशी बंदी आणतील? लहान मुलाला जरी विचारलं जन्माला आलेल्या की शिवाजी महाराजांनी अफजल खान कशाने मारला, कशाने मारला होता, मी सांगितलं काय यांना? त्यांना माहित आहे हा येणाऱ्या पुढच्या पिढीचा इतिहास आहे. म्हणून तुम्ही एखाद्या बॅनरवरती, एखाद्या चित्रावरती काहीतरी नियम लागू शकतो, पण आईच्या उदरामध्ये हे संस्कार घेतलेल्या जन्माला येणाऱ्या पिढीवरती कायदे आणि नियम लागू शकत नाहीत. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची तोडलेली बोट, इखलास खानाचा केलेला पराभव, खवास खानाला तर इथं आमच्या कुडाळमध्ये असा कोंडीत पकडून मारलेला आहे, उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाला असा चिचुंदरी सारखा झोडलेला आहे. हे पराक्रम कधी कोणी मिटवू शकत नाही. सौरभ कर्डेच्या भाषेत सांगायचं झालं, हरे रंग का सपना पाले आया था अफजल माती में, शिव छत्रपती ने घुसा दिया था भगवा उसके छाती में, भगवा उसके छाती में. अशा पद्धतीचा पराक्रम आहे. हा पराक्रम आपण राष्ट्राची प्रेरणा म्हणून आज 300 वर्ष, 300 पण नाही, माफ करा मला, इथं तुम्ही सगळे जाणकार आहात, आज 2025 चालू आहे, अजून 5 वर्षांनी 2030 साली शिवाजी महाराजांना 400 वर्ष होणार आहे. बघता बघता 400 वर्ष होत आली. आमच्या आधीची ही पिढी 300 वर्ष म्हणायची, तुम्ही 350 वर्षापूर्वी असं ओघाने म्हणायचं, आपण 350 वर्षापूर्वी असं ओघाने म्हणायचो, ही लहान मुलं 400 वर्षापूर्वी म्हणत जातील. बघता बघता 400 वर्ष आली शिवाजी महाराजांना. यंत्र बदलली, तंत्र बदलली, युग बदलली, आकडे बदलले, माणसं बदलली, पिढ्या बदलल्या, पण त्यांनी केलेल्या पराक्रमातनं मिळणारी प्रेरणा मात्र आजही जशीच्या तशी कायम आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज जो तुम्ही आम्ही आहोत याला दिशा देणारी, प्रेरणा देणारी शिवरायांची, छत्रपती संभाजी महाराजांची, धर्मवीरांची आणि त्याच्याबरोबर हंबीरराव, प्रतापराव, संताजी, धनाजी, बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी यांची ही जी अजरामर जीवनगाथा आहे ही दरवर्षी आपण दौडीच्या माध्यमातून या ठिकाणी गात असतो. तुम्ही आज बघितलं असेल राहुलजी की प्रत्येक गल्लीमध्ये एक वेळ म्हणजे मी तरी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन दिल्ली, कलकत्ता, गुजरात जिथे कुठे गेलोय, महाराष्ट्रात अनेकदा बघितलंय. आणि मला सांगायला आज अभिमान वाटतो, मी हे डंके की चोट पे सांगतो की महाराष्ट्रापेक्षा सुद्धा मोठी दौड जर कुठं होत असेल आणि कुणी जिवंत ठेवली असेल तर ती बेळगावनी जिवंत ठेवली आहे, लक्षात ठेवा. ती तुम्ही सगळ्यांनी जिवंत ठेवलेली दौड आहे. आणि
हिंदू धर्म की जय.
आणि बेळगावनं आज काहीतरी कार्यक्रम प्रोग्राम घ्यायचा म्हणून घराघरातनं सगळे आलेत असं नाहीये. एखादी गोष्ट करायची तर त्याचं पहिलं वर्ष मोठं होतं, दुसरं वर्ष मोठं होतं, तिसरं वर्ष मोठं होतं, चौथ्या वर्षापासून त्याची संख्या घटते. आपण सार्वजनिक कार्यक्रमातली ग्राउंड लेवलचं काम केलेली माणसं आहेत, आपल्याला माहित आहे. पण एखाद्या गोष्टीचं सातत्य इतके वर्ष टिकवणं हे फक्त बेळगावला जमलंय. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबारायांच्या हरिपाठामध्ये नित्यनेमन आम्ही प्राणी जे दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी, याच्या पहिल्या दोन शब्दांचा अर्थ काय? नित्य नियमाने प्राणी जे दुर्लभ आहेत, जे नित्य नियमाने हे करतात, लक्ष्मी आणि वल्लभ त्यांच्यापाशी आहेत. बेळगावची दौड गेली 37 वर्ष, 27 वर्ष नित्य नियमानं चालू आहे. म्हणून हे तेज, हा सगळा हिंदूंचा सागर हा देशातल्या मोठ्या दौडीच्या गणनेमध्ये गेलेला आहे. आणि अशा दौडीला कुठलंही डंख लागू नये, कुठलंही काहीतरी त्याला नजर लागू नये, त्याच्यामध्ये काहीतरी विक्षिप्त होऊ नये, ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. समर्थांनी सांगितलं अखंड सावधान असावे. अखंड सावधान शिवछत्रपती होते म्हणून अब्दाल्याच्या भेटीला जाताना चिलखत घालून गेलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी या पवित्र कार्यामध्ये, भगव्या ध्वजाच्या कार्यामध्ये, हिंदुत्वाच्या कार्यामध्ये, या राष्ट्राच्या कार्यामध्ये आणि या प्रत्येक गल्लीमध्ये एक वेळ ही माणसं 3-3 4-4 दिवस झोपत नाहीत, पण या दौडीचं स्वागत करण्यासाठी अशा पद्धतीने थांबतात. मी ग्रामीण भागात 4 दिवस जातोय, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कशासाठी जातोय? एरवीसारखे दिवस आहे, या प्रत्येकाला माहिती आहे माझ्या पायाला इकडं 7 इकडं 3 टाके, तिथं हात तुटलाय. पण माय बाप हो, गुरुजींनी चालू करून दिलेलं हे कार्य टिकावं ही जशी तुमची इच्छा आहे तशी आमची सुद्धा प्रामाणिकपणे इच्छा आहे. म्हणून मी प्रत्येक गावात गेलेल्या ग्रामीण भागात एक वाक्य सांगितलं, ते वाक्य सांगतो आणि थांबतो. हा आमचा हिंदू समाज, राहुलजी, हा जो हिंदू समाज आपल्याला या ठिकाणी दुर्गा माता दौडीला दिसतो, हा सगळा नटून आलाय, थटून आलाय, मंगल वेशात आलेला आहे, हिंदू वेशामध्ये आलेला आहे. आज जर वर्षभराची चैत्र गुढीपाडव्यापासून, आजच्या चैत्र गुढीपाडव्यापासून उद्याच्या पुढच्या वर्षीच्या चैत्र गुढीपाडव्यापर्यंत जे हिंदूंची कालगणना असते, त्या हिंदू नववर्षाची जर का आपण यादी काढली तर हिंदू समाज एवढ्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून फक्त दोनच वेळा बाहेर पडलेला दिसतो, एरवी तो कधी दिसत नाही. त्यातली पहिली वेळ म्हणजे मंगल वेश घालून, हिंदू वेश घालून ब्रह्ममुहूर्तावर हिंदू बाहेर पडतात ते आमच्या वारकरी संप्रदायातल्या काकड्याला, कोजागिरी पौर्णिमेपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत. आणि दुसरी वेळ जर वर्षातली कुठली असेल ब्रह्ममुहूर्तावरती उठून हिंदू वेशात, मंगल वेशात बाहेर जायची, तर ती फक्त आणि फक्त गुरुवर्य भिडे गुरुजींनी चालू केलेली दुर्गा माता दौड आहे, लक्षात ठेवा. बाकी वर्षभर एवढ्या लवकर उठून कोणी जात, वासुदेव पिंगळे विंगळे ते जात असतात. आणि म्हणून दुर्गा माता दौड, दुर्गा माता दौड, दुर्गा देवी भवानी मी अनेक वर्ष बोलतोय, आज राहुलजी बोलणार आहे, पण मुद्दाम हे का सांगितलं हे सगळ्यांनी लक्ष ठेवा. आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे मावळे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे कार्य वाढवा, अधिकाधिक वाढवा. मी दरवर्षी बघतो संख्या त्या पार गाडीच्या पलीकडे गेलेली असते. एक दिवस असं येईल, ते अतुल पुरोहितचं दुकान आहे ना, मला बेळगाव पाठ झालंय या सगळ्यामुळं, त्याच्या पुढपर्यंत संख्या गेलेली असेल. तो दिवस लांब नाही, पण त्यासाठी प्रत्येकानं अहोरात्र मेहनत करणं गरजेचं आहे. आज तुम्ही निसर्गाशी झुंजून इथं बसलेले आहात, उद्या भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीशी, समाज विघातक गोष्टींशी झुंजावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी 36 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत 1644 ते 1680 परकीयांशी लढताना अनेक गोष्टी अशा सुद्धा त्यांना त्या ठिकाणी झुंजाव्या लागल्या होत्या. त्यांचा आदर्श कायम ठेवा. डोळ्यासमोर गुरुजींनी दिलेलं त्या ठिकाणी धारातीर्थ गडकोट मोहिमेची संख्या वाढवा. आणि माता भगिनी, लव जिहाद असेल, मी दरवर्षी आल्यापासून हे सांगतोय की नाही, जेव्हा पहिल्या वर्षापासून तुम्ही मला एवढंसं बघताय तेव्हापासून बोलतोय, लव जिहादला बळी पडू नका, हिंदुत्वाचं कार्य वाढवा. गड जिहाद नावाचा प्रकार चालू आहे, गडकिल्ल्यांवरती लक्ष ठेवा. धारकरी बांधव सगळे कुठेतरी काहीतरी छोटंसं फडकं बिडकं येतं, 6 महिन्यांनी त्याच्या भोवती दगड येतात आणि त्याच्यानंतर पांढऱ्या दगडांचं बांधकाम होऊन नंतर आपल्याला कळतं अरे आक्रमण झालं, अतिक्रमण झालं. अतिक्रमण वगैरे काही नाही, गडकिल्ले हे तुमच्या माझ्या बापजाद्यांचे, तुमच्या माझ्या काही पिढ्या आधी रक्त सांडून आपल्या हाडामांसाच्या रक्ताचा चिखल त्या ठिकाणी पडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ते मिळवलेले आहेत. ते हिंदूंचेच होते आणि हिंदूंचेच राहतील. यासाठी गडांवरती लक्ष द्या. आणि गडाकोटांवरती लक्ष देण्यासाठी वर्षभरामधली जी धारातीर्थ गडकोट मोहीम यात्रा असते त्याला सगळ्यात जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. माता भगिनी दुर्गा माता दौडीला उपस्थित राहा.
आणि सुवर्ण सिंहासनाचा आपला जो विषय आहे, त्या 32 मण सोन्याच्या सुवर्ण सिंहासनाचा जो संकल्प केलेला आहे, त्या संकल्पनाला रायरेश्वराच्या वरती करंगळीच्या रक्ताचा अभिषेक करून छत्रपती शिवरायांनी आणि मावळ्यांनी ज्या पद्धतीने हिंदवी स्वराज्याचा संकल्प केला होता, तसा संकल्प आपल्याला गुरुजींनी करायला लावलेला आहे. ती पवित्रता त्यात आहे. काळ बदलत असतो पण निष्ठा बदलत नसते. काळ बदलत असतो पण परंपरा बदलत नसते. काळ बदलत असतो पण संस्कृती बदलत नसते. तुमची माझी संस्कृती, तुमची माझी निष्ठा आणि तुमची माझी परंपरा ही छत्रपतींच्या पायापासून चालू होते, त्यांनी केलेल्या कृतींपासून चालू होते. आणि म्हणून केवळ दुर्गामाता दौडीत येताना छत्रपतींची गीतं म्हणून नव्हे, ती गीतातली वाक्य, तशी कृती आपण जगलो देखील पाहिजे. हे म्हणा ठेवा. तुकोबाराय म्हटलेलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, त्याचे झाडीन अंगण त्याचे दास्यत्व करीन, त्याचा होईन किंकर उभा ठाकेन जोडून कर, तुका म्हणे देव त्याचे चरणी माझा भाव. म्हणजे काय, तर जो बोलतो, गातो आणि त्याच पद्धतीनं जगतो तशा पद्धतीचा माणूस धन्य आहे. त्याच्या चरणी पांडुरंगाचे आशीर्वाद आहेत त्याच्यावरती. म्हणून पंढरीचा विठोबा, आळंदीचा ज्ञानोबा, देहूचा तुकोबा आणि आमच्या रायगडचा शिवबा या चार लोकांना आयुष्यभर उराशी स्मरून हे कार्य छत्रपतींच्या राजमुद्रेमध्ये जो शब्द आहे वर्धिष्णु विश्ववंदिता, तर वर्धिष्णु म्हणजे वाढवत जाणे किंवा वाढणे किंवा मोठं होणे, हे मोठं करा आणि असंच दिसा मासानं या सगळ्या मंडळींच्या पाठीशी थांबून हिंदुत्वाचा हा भगवा ध्वज या प्रांतामध्ये अधिकाधिक तेजानं कसा फडकेल याची काळजी आणि याची जबाबदारी प्रत्यक्ष छत्रपतींनी तुमच्यावरती टाकलेली आहे, गुरुजींनी तुमच्यावरती टाकलेली आहे. हे ध्येय आणि हे शब्द मनामध्ये ठेवून कार्य करा, एवढं बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत, रामकृष्ण हरी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.